झटपट अशी मी हेअरस्टाईल दाखवत आहे. आता सण समारंभ येत आहे, आता गुढीपाडवा येत आहे, तर अशा वेळेस आपल्याला भरपूर सण असतात. अशा वेळेस आपल्याला नक्की हेअरस्टाईल किंवा मेकअप केला पाहिजे किंवा सणांनाच आपल्याला तयार करायला आवडतं आणि आपण छानही दिसलं पाहिजे. आणि आपली हेअरस्टाईल अशी आहे की ती फटक्यात 2 मिनिटात झाली पाहिजे, कारण सणांमध्ये वेळ राहत नाही, म्हणून आपण फटक्यात अशी हेअरस्टाईल करणार आहोत. तर असा पफ घ्यायचा आहे, मी पोनी घालून घेतली आहे. हा पफ आहे, तर पफ आपल्याला पोनीमध्ये अटकून घ्यायचा आहे. असं झटपट केस आपल्याला हळूहळू असे थोडे पसरवत जायचं आहे. छान असं झाल्यानंतर आपल्याला याला यू पिनच्या सहाय्याने टक करून घेऊया. इकडेही एक you pin देऊया. आपल्याला हा जो राऊंड आहे तो असा वरती न्यायचा आहे. You pin घ्यायची आहे आणि त्याच्या सहाय्याने आपल्याला हा इथं पॅक करून घ्यायचा आहे. जुडा तयार झाला आहे. गजरा लावून घेऊया. गजरा घ्यायचा आहे. छान असा गजरा लावून घेतला आहे. बघा किती सुंदर अशी हेअरस्टाईल तयार झाली आहे. नक्की तुम्ही अशी हेअरस्टाईल गुढीपाडव्याला करू शकता, पातळ केसांमध्ये करू शकता, एकदम सुंदर वाटते.